घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मगाशी प्रास्ताविकामध्ये डॉक्टर सतीश पवार यांनी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार देण्यामागची भूमिका स्पष्ट केलेली आहे, त्यामुळे मी परत त्याचा उल्लेख इथे करत नाही. तर यावेळीचा तिसरा पुरस्कार हा आपण दोन व्यक्तींना जाहीर केला आणि त्यातला पहिला पुरस्कार हा ऐरणीच्या देवाला ठिणगी ठिणगी वाहणाऱ्या हातांनी लोखंडाचे सोने करणाऱ्या भटक्या विमुक्त समाजातील घिसाडी जातीतील पोलादी बाया हे पुस्तक लिहिणारी आमची मैत्रीण दीपा पवार. मैत्रीण आहे म्हणून तिला पुरस्कार मिळालेला नाही, ती मैत्रीण नंतर झालेली आहे. तर अत्यंत समाजाच्या व्यवस्थेपासून, प्रवाहापासून लांब दूर असणाऱ्या बाया किती स्त्रीवादी, नारीवादी आणि स्वतंत्र विचारांच्या आहेत हे या पुस्तकातून एक वेगळं विश्व अनुभवायला आपल्याला मिळतं जेव्हा आपण पोलादी बाया वाचतो. तर ते पुस्तक लिहिणारी दीपा पवार ही मैत्रीण आज आपल्या इथे उपस्थित आहे. मी सर्व मान्यवरांना, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रुपेश पाटकर आणि सर्व मान्यवर यांना विनंती करते की त्यांनी सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. सांगायला खूप आनंद वाटतोय की आपला राज्यस्तरीय हा पुरस्कार, हा तिसरा पुरस्कार आपण या सन्मानार्थी पुरस्कारांना जाहीर करतोय.
जिंदाबाद आणि जोहार. खरं तर जय भीम या शब्दापर्यंत यायला मला माझ्या आयुष्याची 30-35 वर्ष लागलेली आहेत. कारण का तुमच्या माहितीसाठी सांगू की साधारण महाराष्ट्रातल्या 40 भटक्या विमुक्त जमाती ज्या आहेत तिकडेही अजून महामानव, ज्याला आपण बोलू महात्मा फुले असतील, बाबासाहेब असतील, यांच्यापासून खूप पोरके ठेवण्याची जी व्यवस्था आहे जी ती समाजामध्ये आजही आहे. आणि त्यांच्यापासून पोरके ठेवलं तर आपल्या वैचारिक, आर्थिक आणि एकूणच विकासापासून समाज बरोबर दूर राहतो. हे षडयंत्र बरोबर ज्यांच्या मुठीमध्ये सत्ता आहे त्यांना बरोबर माहिती आहे. मी एक दोन उदाहरण देईन, माझ्याकडे फक्त 10 मिनिटं आहेत की मी स्वतः जे आहे, माझी संस्था आहे अनुभूती म्हणून, आणि भटक्या विमुक्त समाजाच्या एकूणच धाडस निर्मितीला घेऊन आम्ही काम करतो. पोलादी बायांच्या अगोदर देखील मी बरंच लिखाण केलेलं आहे, जे राज्यस्तरावर, देशाच्या पातळीवर आणि अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर जे आहे ते प्रकाशित झाले.
आहे. संस्थेच्या माध्यमातून आणि पर्सनल कॅपॅसिटीवर, व्यक्तिगत स्तरावर देखील भाषेला डॉक्युमेंट करणं, कारण तुम्हाला वाटेल आता भाषेला डॉक्युमेंट करण्याची काय गरज आहे, तर भटक्यांच्या भाषा आता वंचित अवस्थेमध्ये आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला आमच्या भाषेची लाज वाटायला लागली, लोकांना ते नुसती बडबड वाटायला लागली, तर त्या भाषा लुप्त होण्याच्या वळणावर आहेत. त्याच्यामुळे भाषेला डॉक्युमेंट करण्याचं, कलेला डॉक्युमेंट करण्याचं काम मी करते. आणि एकूणच पोलादी बायाबद्दल जर सांगण्याचं झालं तर माझा स्वतःचा जन्म जो आहे तो पालामध्ये झालेला आहे. मी साधारण 12वीपर्यंत भट्टीवर वडिलांसोबत काम केलेलं आहे आणि माझ्या चारही बहिणीने हे सांगायला मला आज अभिमान वाटतो, पण याच्यापूर्वी मला ते गैरसन्मानाचं वाटायचं, कारण का समाजाच्या जो एक वळण आहे समाजाचं, ते काही गोष्टींनाच महत्त्व देतं आणि काही गोष्टींना ते कमतर लेखतं. तर सुरुवातीला मला हे सांगण्यासाठी खूप डिसऑनर फील व्हायचं, पण मला नंतर कळायला लागलं की मेहनत करणाऱ्या लोकांनी का लाज बाळगावी, श्रम करणाऱ्या लोकांनी का लाज बाळगावी. तर एक मला वाटतं की नेहमी आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये सापाचे खेळ दाखवणारे, माकडाचे खेळ दाखवणारे, केस एकत्र करणारे, चिंध्या घरोघरी येऊन गोळा करून घेऊन जाणारे, नाथपंथी म्हणून बैलाला घेऊन जागोजागी भिक्षा मागणारे, घरामध्ये आपला ज्याच्यावर आपण मसाला वाटतो तो वरुटा पाटा तुम्हाला ठोकून देणारे, टाके देणारे, असे अनगिनत समुदाय आहेत जे श्रमावर आधारित उपजीविका चालवतात, आयतं खात नाही, मेहनतीवर विश्वास ठेवतात आणि शतकानुशतकांपासून त्यांची संशोधनं, त्यांची निर्मिती, त्यांचा अभ्यास हा याच समुदायाने केलेला आहे. आणि लहानपणापासून जेव्हा मी वाढत होती, मला वाटलं की आपण एवढे बुद्धिजीवी, हुशार, अभ्यासू असून देखील आपण लास्ट बेंचर्स कसे आहोत, शेवटच्या बेंचवर बसलेले कसे आहोत. आणि एकदा जर तुम्ही शेवटच्या बेंचवर बसता तेव्हा मग तुम्हाला काहीच येत नाही, तुम्ही कसे वावगे आहात, तुम्ही कसे या वर्गामध्ये बसण्याच्या लायकीचे नाही आहात, हे सतत तुम्हाला सांगितलं जातं. आणि ती शेवटच्या बेंचवर बसणारी व्यक्ती नापास होते तर शाळेला फक्त एवढंच लक्षात राहतं की ती नापास झाली. शाळेच्या हे लक्षात राहत नाही की ती संघर्ष करत होती, ती लढत होती, ती भांडत होती, ती स्वतःच्या जगण्याचा संघर्ष करत होती. तसेच आम्ही समाजाच्या वर्गामध्ये शेवटच्या बेंचवर बसलेले आहोत आणि आम्ही जेव्हा नापास होतो तेव्हा समाजाला फक्त एवढंच दिसतं की हे नापास झाले, पण त्यांची नापास होण्याची रणनीती जी आहे ती समाजाच्या मुठभर हातामध्ये आहे, ते त्यांना कळत नाही. आणि म्हणून मी पोलादी बाया लिहिण्याचा जो आहे तो आग्रह धरला की मला माझी आई कधी पण भात्यावर भट्टीवर काम करत असताना ती योद्धाच वाटत होती. माझे वडील एका हाताने हँडिकॅप होते, अपंग होते आणि एका हाताने ते असे अवजारं बनवायचे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून ती अवजारं विकत घेण्यासाठी लोक यायचे. मला कळायला लागलं की ज्यांच्याकडे सत्ता आहे ते आपल्याला खोटं शिकवत आहेत, ते सांगतायत तुम्ही वंचित आहात, तुम्ही उपेक्षित आहात, पण ते सांगत नाही की तुम्ही ठेवलेले वंचित आणि उपेक्षित आहात. ते सांगत नाही की तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे प्रगल्भ ज्ञान आहे, तुम्ही मेहनत करता म्हणजे तुम्ही सगळ्यात शिलेदार आहात या समाजव्यवस्थेचे. ते लपवून ठेवतात हे सगळं गूढ हे ज्ञान आपल्यापासून. आणि मला नेहमी वाटायला लागलं की मी नारीवादी आहे, मी फेमिनिस्ट आहे, तर नारीवादी सर्कलमध्ये देखील भटक्या बाया कुठे आहेत? आम्ही शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये शिवाजी महाराजांना बहिर्जी नाईक म्हणून मदत केली, आम्ही शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये तोफखाने चालवले, स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आम्ही योगदान दिलं, पण इतिहासाच्या पानांवर आमच्याबद्दल लिहिलं जावं असं कोणालाच वाटलं नाही. मग असं वाटलं, जर मी तुम्हाला जर एखादा प्रश्न विचारला, शेवटचे 2 मिनिटं घेऊन, की जर तुम्हाला काही पण लिहायचं असेल तर सगळ्यात प्राथमिक गरज तुम्हाला कोणत्या गोष्टीची आहे, काय हवं तुमच्याकडे? पटकन जर उत्तर द्यायचं झालं, तुम्हाला काहीतरी लिहायचं आहे, तुमच्याकडे काय हवं? पेन पाहिजे, असंच मला लोक उत्तर देतात. पण खरं बघायला गेलं तर लिहायचं असेल तर तुम्हाला पेनाची नाही, विचारांची गरज आहे. तुम्ही लिहू तर कसंही शकता, तुम्ही भिंतीवर चित्र काढू शकता, तुम्ही गुहेवर रंग मारून तुम्ही सांगू शकता की ही आमची अभिव्यक्ती आहे. ज्यांच्या हातामध्ये पेन होते त्यांच्याकडे विचार नव्हते, ज्यांच्या हातामध्ये पेन होते त्यांच्याकडे तो थॉट प्रोसेस आणि ती सोच ज्याला आपण म्हणतो ना, ती नव्हती, आणि ते फक्त त्यांचंच गिरवत गेले. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की भारताच्या इतिहासावर भटक्या विमुक्तांची उधारी आहे की आमचा इतिहास लिहिण्याचे कष्ट इकडच्या व्यवस्थेने घेतले नाही. मग आमच्यासारखे काही लोक पुढे आले आणि मग त्यांना वाटायला लागलं की मग आपल्या जागेबद्दल आपणच लिहिलं पाहिजे, कारण का जर लोक त्यांच्या चष्म्यातून आपल्याबद्दल लिहितील तर कदाचित मला माझं दुःख जे खूप जवळचं वाटतं, त्यांचा चष्मा जर दूरचा असेल, दूरच्या नंबरचा असेल, तर आमचं दुःख त्याला खूप दूरचं वाटू शकतं. आणि त्याच्यातून मी 8 महिन्याची प्रेग्नंट असताना, कोरोना भारतामध्ये अतिक्रमण करत असताना आणि नुकतं कोरोना आला, माझी फेलोशिप ती सिलेक्ट झाली. टाटा स्टीलच्या फेलोशिपमधून मी हा सगळा प्रवास केला, कारण खिशातून पैसे खर्च करून पुस्तक लिहिणं अजूनही भटक्यांना तरी परवडत नाहीये. आणि टाटा स्टीलची भारतातून फक्त 6 लोक त्यांनी सिलेक्ट केलेली, त्याच्यातून मी एक होती आणि त्याच्यातून मी पोलादी बायाची निर्मिती केली. माझं मूल साधारण 1 ते 1.5 महिन्याचं होतं तेव्हा कोरोना, दख्खनचा पूर, एकूणच सगळी पूरग्रस्त भूकंपग्रस्त परिस्थिती, त्याच्यातून या कहाण्या 8 ज्या आहेत त्या समोर आल्या. त्या सत्य आहेत, त्या आर्टिफिशियल नाही, त्या फिक्शन नाही, त्या खऱ्याखुऱ्या आहेत. आणि शेवटचं एक सांगून मी थांबेल की त्या कहाण्या मी 8-8 तास रेकॉर्ड केल्या. 8-8 तास रेकॉर्ड केल्यानंतर 2 महिने मी पेन हातामध्ये घेऊ शकली नाही. तुम्ही नक्की पोलादी बाया वाचा, ते सेन्सर्ड बुक आहे, म्हणजे त्याच्यातून बऱ्याच गोष्टी मी त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या नाहीयेत, कारण का त्या महिलांनी मला परमिशन दिली नाही. पण जेव्हा मी 8 तासाच्या एक एक गोष्टी रेग्युलर चहा करताना, जेवण करताना, मीटिंग करताना ऐकत होती, माझं मानसिक संतुलन खूप कोलमडलं. मी 2 महिने असू शकते की मी डिप्रेशन फील केलं, कारण का मी स्वतः त्या समूहातून येते आणि मला वाटलं की आजही 2023, 24, 25मध्ये भारताच्या 10% पॉप्युलेशनला, लोकसंख्येला आपण एवढं वंचित ठेवलंय की त्याच्यामध्ये मीराबाईचा नवरा जेव्हा मरतो तेव्हा वर्गणी काढून त्याची मय्यत करावी लागते. माझ्या आईची स्वतःची त्याच्यामध्ये गोष्ट आहे, अरुणाची. आणि मग मला 2 महिने साधारण लिहायलाच जमलं नाही. मला मदत घ्यावी लागली मित्रमैत्रिणींची की मला थोडं मोटिवेशन द्या. आणि मग मी ते इंटरव्ह्यू परत ऐकले आणि ते परत लिहिले. सांगण्याचं तात्पर्य हे की पुस्तक सगळ्यांसाठी फक्त लेखनाचा मार्ग नाहीये, तो स्वतःचं पोस्टमार्टम करून परत तुम्हाला लिहावं लागतं. तर पोलादी बाया हे माझ्या स्वतःच्या अनुभवाचं आणि मग त्या पोलादी बायांच्या एका जीवनकथेचं झालेलं पोस्टमार्टम आहे. ते मी तुमच्या समोर ठेवलेलं आहे की बाबा त्याला आता आपल्याला न्याय काय द्यायचा आहे. मी पुस्तकं आणलेली आहेत, कोणालाही वाटतं की जरा त्याला विकत घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, इतरांना तुम्ही सांगू शकता. कारण भटक्यांना समजून घेणं आणि ऐकणं ही परत एक संविधानिक जबाबदारी आहे. कारण सगळ्यात शेवटचा हा समूह आहे, त्याला अजूनही ऐकण्याची क्षमता समाज मनामध्ये बळावत नाहीये. सतत रेप होत आहेत, घरातून बेदखल केले जात आहे. मुंग्यांचा इतिहास मी काल वाचत होती. मुंग्या त्यांच्यामध्ये स्मशानभूमी असते, भटक्यांना आजही स्मशानभूमी नाकारली जाते. म्हणजे आपण किती पाठी आहोत. मी सगळ्यांना निवेदन करते की पोलादी बायांच्या निमित्ताने भटक्यांबद्दल साक्षर होण्याची एखाद्या चळवळीचा आपण आगमन करायला काही हरकत नाही. तुम्ही मला एवढं सन्मानाच्या पात्र समजलं, एवढं प्रेम दिलं, नाव खाऊ घातलं, त्याबद्दल आपले खूप आभार. कोकणावर माझे तसेही खूप जास्त प्रेम आहे, कारण का भारताला मिळालेले दोन्ही रत्न, ते शिवाजी महाराज असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, ते कोकणाने आम्हाला दिलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही मला या सन्मानाच्या पात्र समजलं. जय हिंद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.